पहिली घटना, don't buy Ola, stop selling Ola असे नारे देत ऑक्टोबरमध्ये गोव्यात निघालेला मोर्चा. यानंतरची घटना, ओलाच्या एका शोरूम बाहेर ईव्ही टू व्हीलरचा अक्षरशः खच पडलेला दिसतोय. तिसरी घटना, रस्त्यावरती एक माणूस हातोडा घेऊन आपली ओला टू व्हीलर फोडतोय आणि एका घटनेत तर रस्त्याच्या मधोमध एक ओला टू व्हीलर पेटलेल्या अवस्थेत दिसते. गेल्या काही महिन्यांमध्ये अशा घटनांचे किंवा त्या प्रकारचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. त्यातच अलीकडे माध्यमांमध्ये बातम्या येऊ लागल्या की ओला ही देशातली टॉप ईव्ही कंपनी वीस महिन्यात पाचव्या नंबरपर्यंत खाली गेली. खरं तर ओला लॉन्च झाल्यावरती ईव्ही मार्केटवरती ती राज्य करेल अशी चर्चा सुरू झाली होती. पण गेल्या काही वर्षामध्ये अचानक ओलाचा डाऊनफॉल सुरू झाला. ही गाडी घेऊ नका असं सांगत लोक मोर्चा काढत आहेत. मग ओला कंपनीला टाळं लागण्याची वेळ आली आहे अशा चर्चाही सुरू झाल्या. त्यातूनच मग खरंच ओलाचा डाऊनफॉल सुरू झालाय का असा प्रश्नसुद्धा विचारला जाऊ लागला. पण ओलाच्या बाबतीमध्ये हे असं घडण्यामागं नेमकी काय कारणं आहेत? भारतातल्या इलेक्ट्रिक स्कूटर मार्केटमध्ये टॉपला असलेली ओला पाचव्या नंबरवरती कशी आली? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी ओला कंपनीबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. भाविश अग्रवाल हे I I T मुंबईचे पदवीधर. दोन हजार दहामध्ये त्यांना एकदा टॅक्सीचा वाईट अनुभव आला आणि त्यांनी अंकित भाटी या मित्राच्या साथीने मिळून ओला कॅब ही कंपनी स्थापन केली. कंपनीचा उद्देश अगदी क्लिअर होता, कोणत्याही सामान्य माणसाला मोबाईलवरून कमीत कमी वेळेमध्ये टॅक्सी बुक करता यावी. हळूहळू ओलाचं नाव मार्केटमध्ये चर्चेत यायला लागलं आणि अगदी कमी काळातच ओलानं उबरला टक्कर दिली. उपलब्ध आकडेवारीनुसार दोन हजार सतरापर्यंत ओला कॅब्सकडे छप्पन्न टक्के मार्केट शेअर होता. पण त्याचवेळी ईव्ही वाहनांची मागणी आणि मार्केट हे वाढत होतं. त्यामुळं भाविश अग्रवाल यांनी या मार्केटमध्ये उतरायचं ठरवलं आणि दोन हजार सतरामध्ये ola electric ही स्वतःची कंपनी स्थापन केली. बँगलोरमध्ये कंपनीचं हेडक्वार्टर तयार झालं आणि तमिळनाडूमध्ये पाचशे एकरांवरती एक युनिट उभं राहिलं. सुरुवातीला कंपनीने नागपूरमध्ये इलेक्ट्रिक कॅब, बस आणि रिक्षांचा पायलट प्रोजेक्ट राबवला. पण भारतातल्या वाहनांपैकी जवळपास पंच्याहत्तर टक्के वाहनं ही टू व्हीलर असल्यानं भाविश यांनी त्यावरती फोकस करायचं ठरवलं. त्यातूनच दोन हजार एकवीसमध्ये देशामध्ये ओला इलेक्ट्रिकची पहिली स्कूटर लॉन्च झाली. ओलानं प्री बुकिंग कॅम्पेनमध्येच ग्राहकांना आकर्षित केलं होतं. फक्त चारशे नव्याण्णवमध्ये तुमची स्कूटर बुक करा असं मार्केटिंग केलं आणि सगळीकडे या स्कूटरची चर्चा सुरू झाली. त्यामुळं एक लाखांपेक्षा जास्त ओला स्कूटरचं प्री बुकिंग झालं. दोन हजार एकवीसमध्ये ओलानं दोनशे गाड्यांची डिलिव्हरी केली. पुढं हळूहळू हा आकडा वाढू लागला. दोन हजार बावीसमध्ये कंपनीने साधारण दीड लाख स्कूटर मार्केटमध्ये आणल्या. दोन हजार तेवीसमध्ये अडीच लाख आणि मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हा आकडा चार लाखांच्या वरती गेला होता. ओलानं दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात जास्त स्कूटरची विक्री केल्याच्या बातम्याही आल्या होत्या. पण दोन हजार पंचवीस हे वर्ष ओलासाठी वाईट ठरलं. चालू आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबरपर्यंत कंपनीने एकूण एक लाख तीस हजाराच्या आसपास इलेक्ट्रिक स्कूटरची विक्री केली. ती आता आणखी कमी होत आहे.
तसं बघितलं तर सध्या भारतामध्ये ई व्ही मार्केट डाऊन आहे. त्यासाठी या नोव्हेंबरमध्ये इतर कंपन्यांनी केलेल्या ई व्ही स्कूटरच्या विक्रीवरती एक नजर टाकू. टी व्ही एस तीस हजार, बजाज पंचवीस हजार, अथर वीस हजार, हिरो विडा बारा हजार आणि ओला फक्त आठ हजार. गेल्या वर्षीच्या नोव्हेंबरमध्ये साधारणपणे एकोणतीस हजार ओला स्कूटरची विक्री झाली होती. म्हणजे त्या तुलनेमध्ये या नोव्हेंबरमध्ये ओलाच्या जवळपास एकवीस हजार स्कूटर कमी विकल्या गेल्या. आता ओला स्कूटरची विक्री घटण्यामागं नेमकी कारणं काय आहेत ते बघू. पहिलं कारण म्हणजे वेळेवरती सर्व्हिस न मिळणं. ओला स्कूटर लॉन्च झाली तेव्हा भाविश अग्रवाल यांनी सांगितलं होतं की ग्राहकांना गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी शोरूमला यावं लागणार नाही, आम्ही त्यांच्या घरी येऊन सर्व्हिस देऊ. पण सध्या तसं घडताना दिसत नाहीये. आपला नंबर कधी येणार याची ग्राहकांना महिनोन महिने वाट बघावी लागते. त्यामुळं ओलाच्या अनेक शोरूम बाहेर स्कूटरचा खच पडल्याचं चित्र दिसू लागलं. सी सी पी ए अर्थात केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाकडे सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ओलाच्या विरोधामध्ये दहा हजारापेक्षा जास्त तक्रारी आल्या आहेत. त्यामुळे प्रामुख्यानं वेळेवरती सर्व्हिस न मिळणं, स्कूटर नीट चार्ज न होणं, गाडीचे पार्ट न मिळणं अशा अनेक प्रकारच्या तक्रारीचा समावेश होता. ओलाची विक्री कमी होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे या गाड्यांना लागणारी आग. ओलाच्या स्कूटरला आग लागल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती मागच्या काही दिवसांमध्ये व्हायरल झाले होते. दोन हजार बावीसच्या मार्चमध्ये पुण्यात एका ola S one pro बाईकला आग लागली. कंपनीनं त्याची तात्काळ दखल घेतली आणि आग लागण्याच्या कारणांचा तपास करीत आहोत असं सांगितलं होतं. ग्राहकांची सुरक्षा हेच आमचं पहिलं कर्तव्य आहे असं सांगत कंपनीने काही स्कूटर माघारी सुद्धा बोलावल्या होत्या. कर्नाटकमध्ये एका ग्राहकाने आपल्याला व्यवस्थित सेवा मिळत नसल्याचा आरोप करत ओलाच्या शोरूमला आग लावली. साहजिकच या घटनेची सगळीकडे चर्चा झाली. त्यामुळं ओलाबद्दल लोकांमध्ये एक निगेटिव्ह परसेप्शन तयार झालं. ओला स्कूटरची विक्री खाली येण्यामागचं तिसरं कारण म्हणजे वाहनांच्या किमतीवरचा जी एस टी कमी होणं. वाहनांवरती आधी असलेला अठ्ठावीस टक्के जी एस टी अठरा टक्क्यांपर्यंत कमी झाला. त्यामुळं ई व्ही खरेदीकडे असलेल्या लोकांचा कल कमी झाला, कारण हिरो, यामाहा, टी व्ही एस अशा मोठ्या कंपन्यांच्या बाईक तुलनेनं स्वस्त झाल्या. म्हणजे आधी एखाद्या बाईकची किंमत एक लाख असेल तर त्यावरती अठ्ठावीस हजार जी एस टी लागायचा, पण G S T two point झिरोमुळं तो कमी होऊन अठरा हजारांवरती आलाय. याचा फटका साहजिकच संपूर्ण ई व्ही मार्केटला बसलाय. उपलब्ध आकडेवारीनुसार एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान देशामध्ये इलेक्ट्रिक दुचाकींची विक्री तेरा पॉईंट त्रेपन्न टक्क्यांनी वाढून आठ लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर युनिट इतकी झाली असली तरी ओला इलेक्ट्रिकची विक्री मात्र एक्कावन्न पॉईंट बावीस टक्क्यांनी घसरून एक लाख तेहतीस हजार पाचशे एकवीस युनिट्सवरती आली आहे. त्याशिवाय ई व्हीसाठी लागणाऱ्या चार्जिंग स्टेशनची वानवा हे सुद्धा विक्री कमी होण्यामागचं कारण असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळेही लोक या ई व्ही स्कूटर घेणं टाळत आहेत. त्याचा अधिक फटका ओलाला बसलाय. या सगळ्या गोष्टींमुळे साहजिकच ओलाची मार्केट व्हॅल्यू कमी झाली आहे. त्याचा परिणाम ओलाच्या शेअरवरतीही झालाय. कंपनीचा नफा कमी होऊ लागला आणि त्यातूनच ओला आता बंद होणार अशी चर्चा सुरू झाली.
वाहन व्यवसायातील तज्ज्ञांच्या मते ओला कंपनीला मार्केटमध्ये परत उभं राहायचं असेल तर आधी आपल्या सर्व्हिसवरती काम करावं लागेल. त्याशिवाय आपल्या गाड्यांच्या आर अँड डी अर्थात रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती सुद्धा काम करावं लागणार आहे. तसं झालं तरच ओला पुन्हा मार्केटमध्ये टॉपला येऊ शकेल. कंपनीबाबत सध्या उलटसुलट चर्चा सुरू असताना भाविश अग्रवाल यांनी मात्र ग्राहकांना शांतता आणि संयम ठेवण्याचं आवाहन केलंय. पण सोशल मीडियावरती मात्र boycott ola electric हा हॅशटॅग अधूनमधून ट्रेंडिंग होताना दिसतो. एकेकाळी ओला कंपनीला भारतातली उद्याची टेस्ला आणि भाविश अग्रवाल यांना इलॉन मस्क असं संबोधलं जात होतं. पण सध्याच्या घटनांवरून तर या कंपनीबाबतच अनिश्चिततेचं वातावरण तयार झाल्याचं दिसतंय. ही स्थिती बदलली नाही तर काही दिवसांमध्ये टू व्हीलर मार्केटमधून ओला गायब होईल अशी चर्चाही आता सुरू झाली आहे. त्यामुळं आता ओला कंपनी आणि भाविश अग्रवाल यातून कसे बाहेर पडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ओलाच्या या डाऊनफॉलविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.